Hello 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 hello. चलो, चला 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 चला. Good evening, very good evening, good evening, good evening, very very good evening. चला, आले का सर्व? चष्मा लावायचा राहिला, जाऊ द्या, मला काय दिसत नाही असं काय नाही, ते फक्त ब्राईटनेससाठी ॲडी अँटी रेडिएशन ग्लासेस आहेत ते, आपल्याला काय टेन्शन नाही. चला, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, संध्येची माझा फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, फाटत गेलो तरी भरजरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके आपल्या सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या व्यासपीठावर अर्थात शेळके मास्टरमाइंड अकॅडमीच्या या व्यासपीठावर सहर्ष सहर्ष असे स्वागत करीत आहे. आज जरा वेगळा विषय घेतला. रोजचे प्रश्नोत्तर, रोजचे प्रश्नोत्तर, रोजचे प्रश्नोत्तर, जरा वेगळा विषय घ्यावा आणि त्या वेगळ्या विषयाच्या माध्यमातून लढण्याची, जगण्याची आणि जिंकण्याची ऊर्जा द्यावी म्हटलं. सकाळपासून प्लॅनिंग होतं. खरं तर चार आठ दिवसापासून सातत्यानं अनेक जणांचे, अनेक महिलांचे, अनेक मित्रांचे, भाव बांधवांचे फोन येत आहे, सर आता कसं होईल, सर माझा काहीच अभ्यास नाही, सर मी आत्ताच ऍडमिशन घेतलंय, आता काय करू. आणि मग या सगळ्यांवर मला कुठेतरी सातत्यानं विचार येत होते की काहीतरी करायला पाहिजे. आणि या तुमच्या टेन्शनवर एकच महिना सुमारे वेळ राहिलाय, त्यात सण वार उत्सव मोठे, आणि त्यामुळे एवढ्या राहिलेल्या शिल-, शिल्लक कालावधीमध्ये माझं सिलेक्शन होईल का, माझा अभ्यास होईल का, या प्रश्न जो आहे हा प्रश्न हा प्रश्न सगळ्यांच्या मनात जो आहे तो हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये भेडसावतोय पहा. आणि या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी <clears throat> बर पा या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ, आजचं हे छोटंसं सेशन, आजचा हा माझा प्रयत्न आहे की महाराष्ट्रभरातून परीक्षेची तयारी करणाऱ्या माझ्या शिक्षक बांधवांसाठी, माझ्या शिक्षक भगिनींसाठी काहीतरी वेगळा मार्ग, काहीतरी वेगळा विचार आणि त्या वेगळ्या मार्गातून, त्या वेगळ्या विचारातून आपलं स्वप्न साकार होण्याचा मार्ग शोधावा, आपलं स्वप्न साकार करण्याचा विचार निर्माण व्हावा आणि त्या दृष्टीनं एक महिना पुढील काम व्हावा. ओके, चला तर आजचा मुख्य विषय काय घेतलाय पहा. आजचा मुख्य विषय आहे काय तर महा टीईटी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आणि प्रश्न आहे सर एका महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये तयारी होईल का? हा प्रश्न आहे. आणि एका महिन्यामध्ये तयारी होईल का या प्रश्नाचं उत्तर आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला शोधायचं, या प्रश्नाचं उत्तर. आणि मग मग आखली मी तयारीची परफेक्ट स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, तयारीची परफेक्ट स्ट्रॅटेजी आणि दीडशे पैकी शंभर प्लस स्कोअर कसा करता येईल, काय करावं लागेल, यासाठी एक महिन्यामध्ये आपण काय करणार, काय प्लॅनिंग असायला पाहिजे. ओके, चला तर आता जाऊया आपण. वेळ कमी आपल्याला, दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला ही स्ट्रॅटेजी समजून घ्यायची, वेळ नाही जास्त आपल्याकडे. मग पहिला महत्वाचा की पास कोणाला व्हायचंय, खरोखर तुम्हाला पास व्हायची गरज आहे का, खरोखर तुम्हाला टीईटी परीक्षेमध्ये पात्र व्हायची गरज आहे का, असं वाटतंय का मला पास व्हावं, असं वाटतंय का मला पात्र व्हावं? आणि मग ज्याला पास व्हायचंय, ज्याला पात्र व्हायचंय त्यांना हा व्हिडिओ नक्की पहा, त्यांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेवटपर्यंत करेक्ट राहा. हा विचार, हा मंत्र, हे तंत्र अवलंबा. शंभर टक्के तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला शंभर टक्के तुम्हाला सांगतो, प्रत्येकाला पास होण्यासाठी, टीईटी परीक्षा पात्र होण्यासाठी जो आहे काय आहे, आवाजात प्रॉब्लेम येतोय, बर आवाज थोडा कमी करतो. Hello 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 hello. हा कर कर म्हणजे आवाज वाढला होता. चला तर पहा, ज्याला पास व्हायचंय त्याच्यासाठी हा दहा मिनिटाचा पंधरा मिनिटाचा जो व्हिडिओ आहे त्याच्यासाठी हा मंत्र आहे. म्हणून ज्यांना निश्चय केलाय ना, सर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला होणाऱ्या परीक्षेत मी पास होणार आहे, ज्याला वाटतंय ना, ज्याला ठरवलंय ना, त्यानं जॉईन राहा, त्यानं जॉईन राहा. पास कोणाला व्हायचंय तर अशा पास ज्याला प्रत्येकाला पास व्हायचंय त्या प्रत्येक बांधवासाठी, त्या प्रत्येक भगिनीसाठी आजचा मंत्र आहे. तर बा पहिलं तंत्र काय, मला जमणार नाही, वेळच नाही, एकच महिना आहे, मला जमणारच नाही, पहिला हा विचार सोडा, पहिला पहिली ही भीती सोडा, हा विचार सोडा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. कल्पना करा, बारा जुलै सोळाशे साठ रोजीचा हा प्रसंग महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशक्य प्राय वाटणारा प्रसंग घडलाय, घडून आणलाय. बारा जुलै सोळाशे साठ रोजी लाखो फौजेचा पन्हाळा किल्ल्याला गरडा होता. एवढ्या लाखो फौजेच्या वेड्यामधून सिद्धी जोहरच्या अतिशय अतिशय कडेकोट बंदोबस्तातून सहाशे मावळे आपल्या राजाला, सहाशे मावळे आपल्या राजाला घेऊन निघाले. आपल्या मावळ राजाला घेऊन विशाळगडाच्या दिशेनं निघाले. दो दो पाऊस पडतोय, मध्यरात्र आहे. या पावसामध्ये पायी सहाशे मावळे सलग आठ तास धावतायत, सलग आठ तास धावतायत. आठ तास धावल्यानंतर हेरांनी बातमी आणली. आठ तास धावल्यानंतर हेरांनी बातमी आणली काय, तर पाच हजाराचं शत्रूचं घोडदळ पाठीमागून पाठलाग करत जवळ जवळ आलंय. पाच हजाराचं शत्रूचं घोडदळ पाठीमागून पाठलाग करत पाठीमागं आलेलं आहे. आणि आता काय करायचं, आणीबाणीची परिस्थिती आहे. लढण्याची तयारी असेल तर कुठं ना कुठं परमेश्वर, कुठं ना कुठं निसर्ग तुम्हाला साथ देत असतो. आणि मग पावन खिंडीमध्ये लढाईची तयारी केली. पावन खिंडीमध्ये लढाईची तयारी केली. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे या निश्चयानं तीनशे मावळे शिवाजी महाराजांबरोबर, छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर विशाळगडाच्या दिशेने निघाले. आणि तीनशे मावळे पाच हजार पाच हजार घोडदळाच्या विरोधात लढाईला उभे ठाकले. अरे पाच हजार जे घोड्यावरून परत आलेले आहेत, घोड्यावरून आलेले, आणि तीनशे जे पायी आठ तास पळत आलेले आहेत, पायी, हातामध्ये शस्त्र आहेत, दगड आहे, गलोली आहेत, भाले, तलवारी जे असेल ते, त्यानुसार हे पळत आले. किती अशक्य प्राय वाटणारी गोष्ट आहे. तीनशे विरुद्ध पाच हजार घनघोर लढाई झाली. आणि त्या लढाईमध्ये तुम्हाला माहितीये की सगळं प्लॅनिंग केलं, सगळं खरंय, मात्र तरी विशाळगडाला सुर्वे नावाच्या आदिलशहाच्या सरदाराचा वेढा होता. अनपेक्षितरित्या चुकीची गोष्ट घडली, अनपेक्षितरित्या अजून एक विरोधी गोष्ट घडली, तरी त्याला सामोरं जाऊन छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले. आणि या पावन खिंडीतल्या मावळ्यांनी जोपर्यंत तोफांचा इशारा होत नाही तोपर्यंत खिंड लढवली आणि जे हेतू जो हेतू ठरवला होता, जे ध्येय ठरवलं होतं ते साकार करून दाखवलं.
चारशे वर्षापूर्वी जर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अशक्य प्राय वाटणाऱ्या घटना घडत असतील तर आपल्याला आपल्याला आजच्या क्षणाला कुणासाठी जीव द्यायचा नाहीये, कुणाला मारायचं नाहीये. बस आपल्या मनातली भीती मारायची, आपल्या मनातली निगेटिव्हिटी मारायची आणि या हिंदुस्थानच्या, या महाराष्ट्राच्या अशक्य प्राय वाटणाऱ्या दैदिप्यमान इतिहासातून आपल्याला लढण्याची जिद्द घ्यायची, आपल्याला जिंकण्याची जिद्द घ्यायची. म्हणून तर मी नेहमी सांगत असतो, इतिहास तब तक दोहराता है जब तक हम उसे सीखते नहीं है. म्हणून पहा, ज्यांना टीईटी पात्र करायचे, पहिलं एक महिन्यात मला जमणारच नाही, मला वेळच नाही, हा विचार सोडून द्या आणि या प्रसंगातून खरोखर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होऊ शकतात त्या ठरवल्या तर, त्या ठरवल्या तर. म्हणून मान लो तो हार है लेकिन ठान लो तो जीत है. या विवेकानं, या विचारानं पुढचा मंत्र घ्या. काय प्रत्येकावर आपण सगळे हे काय लहान वयाचे नाहीये, पाचवी सहावी दहावी पर्यंत लहान वयाचे आपण नाहीये, पाचवी सहावी दहावी पर्यंत सगळ्यांचं वय जास्त आहे, बहुतांशी जण मॅरिड आहोत. आणि मग प्रत्येकावर त्या त्या वयानुसार जबाबदारी आहे. पार्ट टाइम जॉब असेल, फुल टाइम जॉब असेल, जे असेल ते असेल, जे असेल ते असेल. मग हा प्रसंग पहा, मुलाचं रायबाचं लग्न होतं आणि हे लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी तानाजी मालुसरे शिवांकडे आलेत, राजमाता जिजाऊंकडे आलेत आणि त्यावेळेस कळलंय कोंढाण्याची मोहीम आहे, त्यावेळेस कळलंय कोंढाण्याची मोहीम आहे आणि त्यावेळेस निश्चय केला आधी लग्न कोंढाण्याचं मग रायबाचं. प्रायोरिटी देता आली पाहिजे, प्रायोरिटी देता आली पाहिजे की एक नंबरला कोणतं काम करायचंय, दोन नंबरला कोणतं काम करायचंय. आणि म्हणून पहा, तेवीस नोव्हेंबर नंतरची परत परीक्षेचा फॉर्म भरायचा नाही, परत परीक्षा द्यायची नाही, याच परीक्षेमध्ये पास व्हायचं. आणि ते नुसतं त्र्याऐंशी ब्याऐंशी ला पासिंग नाही, शंभर प्लस स्कोअर करायचा. अशा पद्धतीचा विश्वास ठेवा. या हिंदुस्थानच्या गड आला पण सिंह गेला, या मोहिमेतून तुम्हाला ती ऊर्जा मिळेल. मुलाचं लग्न बाजूला ठेवणारा वरबाप या हिंदुस्थानच्या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढाईला निघाला होता. त्या लढाईमध्ये आपण जिवंत माघारी येऊ का कसं माघारी येऊ काय काय माहिती नाहीये, मात्र या महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी, आपल्या राज्यासाठी तो विचार त्यांनी अंगीकारला. आपल्याला कुणाला मारायचं नाही, कुणाच्या विरोधात लढायचं नाही, तर आपल्याच अपयशाच्या, आपल्याच भीतीच्या, आपल्याच पराभवाच्या विरोधात लढायचं आणि जिंकायचे. आपल्याला गडही मिळवायचा आहे आणि आपल्याला सिंहही जिंकायचा, सिंह या आपत्तीत ठेवायचा आहे आणि गडही जिंकायचा आहे. आणि म्हणून पा विचार पहिला की घरची जबाबदारी, जॉब, पार्ट टाइम जॉब, महिनाभर सुट्टी घेता येते का बघा, महिन्याभरातून काही मॅनेज करता येते का बघा, ॲज पॉसिबल जसं शक्य होत असेल तशा पद्धतीनं प्लॅनिंग करा आणि यातून थोडंसं मोकळे व्हा अभ्यासासाठी. त्याच्यानंतर पुढचा महत्वाचा मुद्दा आहे, पुढचा महत्वाचा मुद्दा काय आहे पहा, तर आता आपल्याला कामाला सुरुवात. सकाळी ठरवा काय वाचायचंय, किती वाचायचंय, सकाळी ठरवा.
आणि त्याच्यानंतर मग अभ्यास सुरू करा, अभ्यास सुरू करा. आणि रात्री झोपताना ठरलेला अभ्यास, तुमचा ठरवलेला अभ्यास, ठरलेला अभ्यास पूर्ण झालाच पाहिजे, केलाच पाहिजे, हा निश्चय करा. मग याच्यासाठी दररोज तीन वाजता सकाळी उठायचं, दररोज तीन वाजता तेवीस नोव्हेंबर पर्यंत न थकता, न थांबता, न झुकता, न चुकता, तेवीस नोव्हेंबर पर्यंत, पा तेवीस नोव्हेंबर पर्यंत. आणि मग काय, दररोज तीन वाजता उठायचं, अभ्यास उठा, उठले की अभ्यास सुरू, उठले की झोपेपर्यंत दुसरा उद्योग नाही, काय नाही, काय नाही. झोपले की परत उठले की अभ्यास, झोपले स्वप्नात अभ्यासाला पाहिजे, उठले अभ्यासाला सुरुवात, झोपले बस. हे शेड्यूल तुमचं असायला पाहिजे. आणि हे शेड्यूल करत असताना त्याच्या पुढचा महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगतो की तुमच्या मनामध्ये विचार असायला पाहिजे, काही झाले तरी शेवटपर्यंत अभ्यास करणार, काही झाले तरी अजिबात सोडणार नाही. आता आठच दिवस राहिले ना, आता पाचच दिवस राहिले ना, माझ्याच्याने जमणार नाही, अजिबात नाही. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला पेपरला परीक्षा हॉलमध्ये बसेपर्यंत मी विचार सोडणार नाही. मी काय मी विचार सोडणार नाही अभ्यासाचा, मी अभ्यासच करल. आता तीन वाजता उठायचं, तीन वाजता उठायचं द्या सोडून तुम्हाला आम्ही दररोज दररोज रात्री अकरा वाजता गीते सरांनी मराठीचं लेक्चर सुरू केलं आणि पाच वाजता कंप्लीट केलं. तुम्ही फोटो पाहिले होते ना, मी मध्ये पाच मिनिट फक्त दहा मिनिट पीपीटी वगैरे ऍडजस्ट होईपर्यंत पाच दहा मिनिट झोपायचं आणि लगेच उठायचं आणि लेक्चर घ्यायचे. हे जर आम्ही करत असू हे जर आम्ही करत असू तर तुम्ही का नाही करू शकत? करू शकता, शंभर टक्के करू शकता. आणि म्हणून पहा, किती काही झाले तरी शेवटपर्यंत अभ्यास करणार हा निश्चय ठेवा. आणि मग हा प्रसंग आठवा, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा प्रसंग आहे. अफजल खानाची मोहीम आली तेव्हा साऱ्या हिंदुस्थानमध्ये बातमी पसरली होती, शिवाजी संपला, शिवाजी संपला, स्वराज्य बुडाला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटच्या क्षणापर्यंत आपलं प्लॅनिंग, आपला अचूक अभ्यास, आपलं अचूक नियोजन बंद केलं नाही, चालू ठेवलं, चालू ठेवलं. अगदी शामियान्यामध्ये एंट्री करत असताना सुद्धा आपल्या प्लॅनिंगनं बरोबर सय्यद बडाला बाहेर काढलं आणि मग आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यानंतर निशस्त्र जायचं ठरलं होतं, परंतु त्यांना माहिती होतं अफजल खान घात करणार तर आपण त्याच्या पुढे एक पाऊल राहिलं पाहिजे. आणि अशा सगळ्या प्लॅनिंगच्या माध्यमातून अगदी या हिंदुस्थानावरचं एवढं मोठं संकट, मराठा साम्राज्यावरचं, छत्रपती शिवाजी महाराजांवरचं एवढं मोठं संकट काही क्षणामध्ये संपवलं. आणि ते संकट संधीच्या रूपानं या मराठा साम्राज्यासाठी, हिंदवी स्वराज्यासाठी, महाराष्ट्राच्या इतिहासासाठी उपयुक्त ठरलं, उपयुक्त ठरलं. आणि म्हणून पहा, काही झालं तरी शेवटपर्यंत मी लढणार, शेवटपर्यंत मी लढणार, हरलो तरी लढणार, पडलो तरी लढणार, तोपर्यंत लढणार जोपर्यंत जिंकत नाही, जोपर्यंत विजय होत नाही. हा विचार तुम्हाला सातत्यानं अभ्यासाकडं, हा विचार तुम्हाला सातत्यानं पास होण्याकडं, पात्रतेकडे नेणार आहे.
ओके, याच्यानंतर पुढे तुम्हाला सांगायचंय पहा काय, आता तुम्ही अभ्यास करत असताना काही स्ट्रॅटेजी वापरायची. पहिली स्ट्रॅटेजी पहा, जेवण कमी करायचं. जेवण कमी करायचं, अगदी भर नुसतं भरायचं भरायचं अजिबात नाही. सावकाश जेवा, थोडं जेवा आणि पाणी भरपूर प्या. पाणी भरपूर पिल्यानंतर झोप येत नाही, फ्रेश माणसं राहतात. शक्यतो पाणी पित असतानाही तुम्हाला नारळ पाणी मिळालं, फळांचा ज्यूस मिळाला, ड्रायफ्रूट मिळाले तर अजून बेस्ट, अजून तुमचा फायदा चांगला. ओके, तर अशा रीतीनं पहा, आहार कमी म्हणजे कमी खा आणि पाणी भरपूर प्या. त्याच्यामध्येही चांगला चांगला आहार घ्या, पौष्टिक आहार घ्या, तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. याच्यानंतर पुढे पहा, याच्यानंतर पहा की अनावश्यक गोष्टी टाळा. अभ्यासानंतर मनोरंजन तर अजिबातच नको. दहा तास अभ्यास केला, बारा तास अभ्यास केला आणि शेवटी पंधरा मिनिट रील्स बघत बसले, टाइमपास केला, तुमच्या त्या दहा बारा तासाला ते चुलीत घालणार, त्याचा काहीच उपयोग ठरणार नाही. म्हणून तेवीस नोव्हेंबर पर्यंत no reels, no timepass, no मालिका, नो काय. तुम्ही नाही पाहिलं तर एखादी हिरोईन मरत नाही, एखादा हिरो मरत नाही, मेला तर माझ्याकडे जबाबदारी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही फक्त टीईटीचा विचार करा. म्हणून बा तेवीस नोव्हेंबर पर्यंत नो एंटरटेनमेंट, कसलंच नाही, ना रील्स ना ना काहीच, फक्त अभ्यासाचं प्लॅनिंग, फक्त अभ्यासाचं प्लॅनिंग. ओके, चला अभ्यासानंतर अनावश्यक गोष्टी. त्याच्यानंतर पहा अभ्यास कसा करायचा. एक तास अभ्यास करायचा, पाच ते दहा मिनिट विश्रांती घ्यायची. काय, एक तास अभ्यास करायचा, पाच ते दहा मिनिट विश्रांती, परत एक तास अभ्यास करायचा, परत पाच ते दहा मिनिट विश्रांती. अशा पद्धतीनं अभ्यासाची सिस्टम ठेवायची. त्याच्यानंतर पहा प्रत्येक अडीच तासानंतर विषय बदलायचा. प्रत्येक अडीच तासानंतर विषय बदला, लक्षात ठेवण्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल. विषय बदलला की फ्रेश वाटेल, विषय बदलला की तुमच्या मेंदूमधल्या अनेक तंतू ऍक्टिव्ह होतात आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास होतो. ओके, चला झालं ठरलं. प्रत्येक अडीच तासा अडीच दोन तास मिनिट तीस मिनिटांनी म्हणजे अडीच तासानंतर तुम्हाला विषय बदलायचा आहे, नवा विषय, आणि तो प्रत्येक विषय त्या विषयाच्या पद्धतीनंच अभ्यासायचा आहे. म्हणजे गणित वाचत बसायचे नाही तर गणिताची तयारी करायची, उदाहरणं सोडवायची. याच्यानंतर पहा दररोजच्या अभ्यासामध्ये टेस्ट असायला पाहिजे. इथून पुढं इथून पुढं तुम्ही दररोज टेस्ट सोडवायच्यातच, टेस्ट शिवाय पर्याय नाही. मग पीवाय क्यू असतील किंवा आदर्श प्रश्नपत्रिका असतील, त्या टेस्ट सोडवायच्यात. पहा वेळ लावून सोडवा. कोणत्या विषयात प्रॉब्लेम येतो तो विषय लिहून काढा, त्या विषयावर फोकस करा. त्या विषयातला कोणता घटक अवघड जातोय, कोणत्या घटकातले मार्क जात आहेत, कोणत्या घटकावर जास्त वेळ लागतोय हे शोधून काढा आणि त्यावर फोकस करा.
त्यावर फोकस करा. याच्यानंतर पहा, एकच विचार, काय मी जिंकणार, शेवटपर्यंत लढणार आणि मी जिंकणार. स्वामी विवेकानंदांनी अखंड भारतातील युवकांना मार्गदर्शन करत असताना सांगितलंय की कोणतंही कार्य अडथळ्यातूनच पार पडत असत, अडथळ्याशिवाय ते पार पडतच नाही. आणि म्हणून पहा, शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांना यश प्राप्त होते. पहा, शेवटपर्यंत जे प्रयत्न, शेवटपर्यंत. उसेन बोल्ट जगातला सर्वात वेगवान धावपटू ठरला, म्हणजे तो काय दोन तासांना अगोदर पोहोचत होता असं नाही, सेकंदाच्या काही भागात. आणि मग तो शेवटपर्यंत शेवटपर्यंत तो तेवढ्या वेगानं, तेवढ्या इंटेन्सिटीनं, तेवढ्या ज्वलंत इच्छाशक्तीनं, तेवढ्या ज्वलंत ताकदीनं पळत होता, म्हणून तो जिंकत होता, म्हणून तो जिंकत होता पहा. आणि मग अशा रीतीनं आपल्याला ही झाली सायकोलॉजिकली आपली प्रिपरेशन. म्हणजे प्रिपरेशनचे दोन प्रकार आहेत. तयारी जी करायची या तयारीचे दोन प्रकार आहेत. एक आपण पाहिले आता की ती सायकोलॉजिकल प्रिपरेशन जी होती, ही सायकोलॉजिकल प्रिपरेशन माइंडसेट शिवाय प्रॅक्टिकल होणार नाही. आणि म्हणून अगोदर तुमचा माइंडसेट, जो तुमचा माइंडसेट आहे तो अशा पद्धतीनं बनला की तुमच्या तयारीला मार्ग मोकळा, तुमच्या तयारीला. मग आता इकडं या, आता इकडं या, प्रॅक्टिकली प्रिपरेशन कशी करायची बघा. प्रॅक्टिकली काय करायचं त्या प्रॅक्टिकली बद्दल तुम्हाला सांगतो. ग्राउंड लेवलला जाऊन नेमकं काय करायचं. पहिल्यांदा तुम्हाला जो पेपर द्यायचा आहे, मग पेपर एक असेल, पेपर एक असेल, पेपर दोन असेल. आजही पेपर दोन समाजशास्त्रावाले फोन करतात, सर साडेतीन वाजता गणिताचं लेक्चर सुरू झालं, आम्हाला दिसतच नाही. तर तुमच्या अभ्यासक्रमात नाहीये, तुम्ही वाचून उपयोगच नाही. झालं अयो आम्हाला गणित नाही वय. अगं बाई, मी तर गणिताची तेरा पुस्तकं घेऊन आले होते, आता काय करावा. याच्यासाठी तुम्ही पहिल्यांदा अभ्यासक्रम समजून घ्या, कोणते कोणते विषय आहेत, त्यातले घटक एक दिवस जाऊ द्या पण ते क्लिअर करून घ्या. त्याच्यानंतर आता नवे नवे पुस्तकं, नवे नवे व्हिडिओ नाही, फिक्स मला एवढा कोर्स बघायचा, एवढे पुस्तकं वाचायचे हे निश्चित. मग त्याच्यासाठी पहा, निश्चित संदर्भ साहित्य एकदा फिक्स करा की मी घेतलेला कोर्स मी तेवढाच पाहणार आहे, मी माझ्याकडे जे पुस्तक आहे एवढे पुस्तकं मी क्लिअर करणार आहे, संपला विषय. आता नवे नवे गोळा करीत बसायचं नाही. मैत्रीण म्हणली तिला भारी, मैत्रीण म्हणली याच्या अगोदर, याच्या अगोदर झालं. तर अशा रीतीनं तुम्हाला सेल्फ स्टडीसाठी योग्य पुस्तकं निश्चित करा आणि जो कोर्स पाहायचा आहे तो कोर्स निश्चित करा, ते लेक्चर निश्चित करा. याच्यानंतर पुढे पहा, याच्यानंतर तुम्ही डेली एनी how तुम्हाला P Y Q previous year question paper, मागचे क्वेश्चन पेपर आणि त्या बेसिसवर टेस्ट सोडवायचे आहेत, त्याला पर्याय नाही. दररोजच्या अभ्यासामध्ये टेस्ट असायला पाहिजे.
दररोजच्या अभ्यासक्रमामध्ये. याच्यानंतर पहा, प्रत्येक विषयात असे घटक आहेत, प्रत्येक विषयात असे घटक आहेत की त्या घटकावर प्रश्न येतोच येतो. मग त्या घटकाला तुम्ही फोकस करायचं, ते घटक तुमचे परफेक्ट असायला पाहिजे, डोक्यामध्ये फिट असायला पाहिजे. याच्यानंतर पुढे की शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व विषयांना आत्तापासून एक रिव्हिजन झाली पाहिजे. शेवटच्या आठवड्यापर्यंत सर्व विषयांना एक रिव्हिजन झाली पाहिजे. आणि पहा, शेवटी शेवटी दोन दिवस शेवटी दोन दिवस पुन्हा तुम्हाला एक रॅपिड रिव्हिजन द्यायची. पहा, एक रॅपिड रिव्हिजन म्हणजे फास्ट ओव्हरलुक करायचंय शेवटचे दोन दिवस, शेवटचे दोन दिवस. आणि परीक्षेच्या रात्री मात्र अजिबात जागायचं नाही, रिलॅक्स झोप घ्यायची. परीक्षेच्या आदल्या रात्री रिलॅक्स झोप घ्यायची. एवढी स्ट्रॅटेजी महिनाभर वापरा, एवढ्या सिस्टमनं महिनाभर अभ्यास करा. काही बी असो, तुम्ही किती बी दिवस असो, आत्ताच अभ्यासाला सुरुवात केलेली असेल, आत्ताच कोर्स जॉईन केलेला असेल, तरी तुम्हाला सांगतो एकही पुस्तक न वाचता फक्त आपला संपूर्ण कोर्स पाहिला तरी तुम्ही शंभर टक्के शंभर प्लस स्कोर करा. फक्त संपूर्ण कोर्स तुम्ही पाहिला पाहिजे, संपूर्ण कोर्स तुम्ही समजून घेतला पाहिजे. म्हणजे सर्व विषय, सर्व recorded lecture, live lecture, topic wise test आणि टोटल टेस्ट. ओके, तर अशा रीतीनं तुम्हाला माझ्याकडून की एक महिनाभरामध्ये काय करायला पाहिजे, कशा पद्धतीनं तयारी करायला पाहिजे, या दृष्टिकोनातून माझ्याकडून हा माझा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये आपले संपूर्ण कोर्स तुम्हाला दीडशे पैकी शंभर प्लस स्कोर करण्यासाठी नक्कीच मदत करणार आहेत. फक्त तुम्ही या पद्धतीनं अभ्यास करा, या सिस्टमनं अभ्यास करा. मग पेपर एक असेल, पेपर दोन असेल, वेगवेगळ्या विषयाचा एखादा कोर्स असेल, सर्व कोर्स, आपलं पुस्तक असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. आता तुम्ही ठरवा, तुम्ही तुमचं प्लॅनिंग करा, तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या तुमच्या कामाच्या या सगळ्यानुसार तुम्ही प्लॅनिंग करा आणि हे प्लॅनिंग फॉलो करा. नक्कीच पहा, नक्कीच तेवीस नोव्हेंबरचा पेपर देऊन आल्यानंतर तुम्हाला कॉन्फिडन्स असणार, तुम्हाला आत्मविश्वास असणार की सर निकाल कधी बी येऊ, पण निकाल पात्रचा येणार, पासचा निकाल येणार. निकाल कसा बी येऊ द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला दररोज प्रश्नोत्तर देत आहोत, दररोज तुमच्याकडून सराव करून घेत आहोत. मात्र तुम्ही तुमच्या अभ्यासाचं प्लॅनिंग जर अशा पद्धतीने केलं तर शंभर टक्के तयारी होती, शंभर टक्के तयारी होती. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रडगाणे आहेत, पण तेच लोक Success आहेत, हे रडगाण्याला ह्या अडचणीला बाजूला ठेवतात आणि नुसतंच ते रडगाणं घेऊन जगणाऱ्या लोकांना आयुष्यभर रडावंच लागतं. आणि म्हणून ती निगेटिव्हिटी बाजूला ठेवा, पॉझिटिव्हली तयारी करा, जीवापासून जीव तोडून अभ्यास करा. नक्कीच या एका महिन्यामध्ये आपल्या आयुष्याला कलाटणी देईन. शिक्षक भरती प्रक्रियेमधील एक टप्पा कायमस्वरूपी आपला पार झालेला असेल या विश्वासानं तयारी करा. चला, मला वाटतं हे प्लॅनिंग नक्कीच तुम्हाला आवडलेलं असेल आणि म्हणून जर प्लॅनिंग आवडलेलं असेल तर मो-, मोकळ्या मनाने एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लेक्चरला लाईक करा आणि आपल्या सगळ्या सहकारी शिक्षक बांधवांसाठी, सहकारी शिक्षिका भगिनींसाठी हे लेक्चरचे लिंक शेअर करा. त्यांनाही सांगा अशा पद्धतीचा अभ्यास केला तर एका, एका महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीची तयारी होत असते. ओके, चला आता काय पेपर एक. ज्यांना कोणाला अजूनही याच्या पलीकडे अडचण असेल, ज्यांना कोणाला याच्याही पलीकडे अजून काही शंका असतील तर अवश्य माझ्या चौऱ्याण्णव वीस पंच्याहत्तर बावीस पंचेचाळीस या नंबरवर मेसेज करा. कुठला कोर्स घ्यायचा असेल, कुठलं पुस्तक मागवायचं असेल किंवा या व्यतिरिक्त अजून काही अडचणी असतील. आजच्या लेक्चरमध्ये इथेच थांबूया आपण. धन्यवाद. Thank you. Jai Hind.